नमस्कार मित्रांनो, 21 मार्चला रात्री दिल्लीमधील दारू घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ED कडून अटक करण्यात आली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना विशेष न्यायालयाकडून 28 मार्चपर्यंत ईडीच्या कस्टडीमध्ये पाठवण्यात आले. त्यानंतर मात्र देशातलं राजकीय वातावरण तापायला लागलं आणि आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून दिल्लीमध्ये जागोजागी आंदोलनं व्हायला लागली, तर विपक्षाच्या नेत्यांकडून मोदी सरकार दडपशाहीचं राजकारण करत असल्याच्या टीका व्हायला लागल्या. खरं म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये अरविंद केजरीवाल हे पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांना मुख्यमंत्री पदावर असताना अटक करण्यात आलेली आहे. एकीकडे काँग्रेसचे सर्व बँक अकाउंट्स फ्रीज करण्यात आले तर दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आणि ते सुद्धा लोकसभा निवडणूक तोंडावर असताना, आणि त्यामुळेच सत्ता पक्ष हा विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न करतो आहे अशा प्रकारचे आरोप विपक्षाकडून करण्यात येत आहेत. तर काय आहे दारू घोटाळा, अरविंद केजरीवालांना का अटक करण्यात आली आणि खरंच केंद्र सरकार दडपशाहीचं राजकारण करते आहे काय? चला पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी व्यंकटेश गैगे आणि आपण पाहत आहे Gmarathi. नोव्हेंबर 2021 मध्ये अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली सरकारने दारू विक्रीचे आधुनिकीकरण करण्याच्या उद्देशाने Delhi excise policy म्हणजे नवीन उत्पादन शुल्क धोरण आणले. त्यामुळे या धोरणाअंतर्गत सर्व सरकारी आणि खाजगी दारूची दुकानं बंद करून पूर्णपणे नवीन निविदा जारी करण्यात आल्या आणि नवीन धोरणानंतर दारूची सर्व दुकाने पूर्णपणे खाजगी व्यावसायिकांच्या ताब्यात गेल्या. तर या धोरणानुसार दिल्लीमध्ये दारूची होम डिलिव्हरी तसेच पहाटे 3 वाजेपर्यंत दुकाने सुरू ठेवण्याची परवानगी सुद्धा देण्यात आली. नवीन उत्पादन शुल्क धोरणामुळे राज्याच्या महसुलात वाढ होईल असा दावा दिल्ली सरकारकडून करण्यात आला. त्यानंतर दिल्ली सरकारच्या या धोरणाबद्दल काहींनी कौतुक केले तर काहींनी संभाव्य आर्थिक आणि सार्वजनिक आरोग्यांवरील होणाऱ्या परिणाम संबंधित चिंता व्यक्त केली. पुढे अगदी एका वर्षापेक्षा कमी कालावधीनंतर जुलै 2022 मध्ये दिल्लीचे मुख्य सचिव नरेश कुमार यांनी दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर विनय कुमार सक्सेना यांच्याकडे धोरणातील उल्लंघनासंबंधित तक्रार केली आणि त्यांच्याकडे एक अहवाल सादर केला. दिल्लीच्या मुख्य सचिवांनी दिल्लीच्या LGला पाठवलेल्या अहवालात नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू करताना GNCT Act 1991, व्यवसाय नियम 1993, दिल्ली उत्पादन शुल्क कायदा 2009 आणि दिल्ली उत्पादन शुल्क नियमांचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट नमूद केले होते. तसेच या अहवालानुसार उत्पादन शुल्क मंत्री या नात्याने Manish sisodiya यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत अनेक निर्णय एकतर्फी घेतले आणि त्यातून फक्त मद्य विक्रेत्यांचा आणि मद्य व्यावसायिकांचा फायदा होणार होता. दिल्ली सरकार आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना या धोरणाच्या बदल्यात किकबॅक्स आणि कमिशन्सच्या बदल्यात पैसे मिळत होते. आता किकबॅक्स म्हणजे काय, तर अशी अवैध रक्कम जी कुठल्याही कामाच्या किंवा फेवरच्या बदल्यात दिली जाते. एका महिन्यानंतर दिल्लीचे LG VK Saxena यांनी या प्रकरणाच्या CBI चौकशीची शिफारस केली. ऑगस्ट 2022 मध्ये CBIने तपास सुरू केला आणि त्यानुसार तत्कालीन उपमुख्यमंत्री Manish sisodiya इतर तिघांच्या घरावर छापे टाकले आणि मिळालेल्या निष्कर्षांच्या आधारे EDने 22 ऑगस्ट 2022 रोजी Manish sisodiya यांच्यावर मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला. आता मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काय, तर पैशांची फेरफार करणे, म्हणजे ब्लॅकचे व्हाईट करणे आपण ज्याला म्हणतो. इलिगल रूपाने मिळालेली रक्कम चलनात आणून त्याला लीगल केली जाते.
आणि पुढे याच प्रकरणामध्ये Manish sisodiya यांना फेब्रुवारी 2023 मध्ये प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ॲक्टनुसार ED कडून अटक करण्यात आली आणि त्यांना दिल्लीच्या तिहार जेलमध्ये पाठवण्यात आले. पुढे ऑक्टोबर 2023 मध्ये याच प्रकरणावरून आपचे वरिष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार Sanjay Singh यांच्या घरावर छापा टाकण्यात आला आणि त्यांना सुद्धा कस्टडीमध्ये घेण्यात आले. त्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना पहिल्यांदा ED कडून समन पाठवण्यात आले. समन म्हणजे काय, तर कुठल्याही व्यक्तीला चौकशीसाठी किंवा कुठल्याही कारणासाठी बोलावून घेणे. त्यानंतर डिसेंबर 2023 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2024 मध्ये लगातार ED कडून अरविंद केजरीवाल यांना समन पाठवण्यात आले. परंतु EDने पाठवलेली सर्व समन्स बेकायदेशीर आहे असं सांगत अरविंद केजरीवालांनी चौकशीला जाण्यासाठी नाकारलं. अगोदर 4 जानेवारी 2024 रोजी Arvind kejriwal प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यामध्ये ते म्हणाले की भाजपाचा उद्देश हा चौकशी करणं नसून मला अटक करून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापासून रोखणं हा आहे. 21 मार्चला अरविंद केजरीवाल यांना EDने नवव्यांदा समन पाठवलं, परंतु मला अटक करण्याचा हा कट आहे असं सांगत यांनी ते फेटाळून लावलं. आणि आता जवळजवळ स्पष्ट झालं होतं की अरविंद केजरीवाल यांना ED कडून अटक करण्यात येणार आणि त्यामुळेच त्यांनी दिल्ली हायकोर्टात धाव घेऊन अटकेपासून संरक्षणासाठी याचिका दाखल केली, परंतु दिल्ली हायकोर्टाने ती फेटाळून लावली. त्यानंतर मात्र 21 मार्चच्या रात्री EDने अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आपल्या ताब्यात घेतले. अरविंद केजरीवाल हे दारू घोटाळ्यातील मुख्य आरोपी असून ते सातत्याने इतर आरोपींच्या संपर्कात होते असा दावा ED कडून करण्यात येत आहे. तर भाजप सरकारी संस्थांचा गैरवापर करून आपल्या विरोधकांना तुरुंगात डांबत आहे आणि ही अघोषित आणीबाणी आहे असा आरोप आम आदमी पक्षाकडून करण्यात येत आहे. परंतु खरंच ही दडपशाही आहे की दिल्लीमध्ये दारू घोटाळा झाला आहे हे मात्र कोर्टाच्या निर्णयावर आधारित आहे. एकीकडे देशावर दडपशाहीचे संकट आहे तर दुसरीकडे ज्या पक्षाचा जन्मच भ्रष्टाचार विरोधाच्या आंदोलनातून झाला त्या पक्षातील महत्त्वाचे नेतेच आज भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये आहेत आणि या दोन्ही गोष्टी मात्र सामान्य जनतेला विचार करण्यालायक आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.